दिंडोरी तालुक्यातील पहिली इंग्रजी माध्यमाचे स्कूल म्हणून परिचित असलेल्या संताजी इंग्लिश मीडियम स्कूलच्या तेवीसवा क्रीडा महोत्सव सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रीडा सप्ताहाचं उद्घाटन शिक्षण विस्तार अधिकारी वंदना चव्हाण, कैलास पगारे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. यावेळी केंद्र प्रमुख दादासाहेब ठाकरे, दाते सर, संस्थेचे संचालक ज्ञानेश्वर वाडेकर, किरण कोकाटे, राजेंद्र जाधव आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि क्रीडा ज्योत प्रज्वलित करून क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. क्रीडा सप्ताहामध्ये kabaddi, kho kho, cricket, running, sack race, lemon and spoon, book balancing, रस्सीखेच, skipping, ball in basket, hopping, fruit collecting, bag pack up, three legs, frog jump आणि रिंग थ्रोविंग या क्रीडेचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रीडा महोत्सवाची सांगता बक्षीस वितरण कार्यक्रम घेऊन करण्यात आली. यामध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, N T V news Marathi.